विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग एक प्रकरण पहिलं दोन चलातील रेषीय समीकरणे linear equations in two variables या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. संकीर्ण प्रश्नसंग्रह एक यामधील प्रश्न सहावा, खालील एक सामिक समीकरणे सोडवा. त्यातला प्रश्न तिसरा, तिसरं गणित एकशे अठ्ठेचाळीस छेद एक्स अधिक दोनशे एकतीस छेद वाय बरोबर पाचशे सत्तावीस छेद एक्स. पहिलं समीकरण आहे. दुसरं पाच दोनशे एकतीस छेद एक्स अधिक एकशे अठ्ठेचाळीस छेद वाय बरोबर सहाशे दहा छेद एक्स वाय हे दुसरं आहे. या ठिकाणी तिरकस गुणाकार केलेला आहे. प्रथमतः एक्सचं पद यावं म्हणून दोनशे एकतीस एक्स अधिक एकशे अठ्ठेचाळीस वाय बरोबर या ठिकाणी आणि छेदस्थानी एक्स वाय हा छेदांचा गुणाकार बरोबर पाचशे सत्तावीस छेद एक्स वाय. ओके, या ठिकाणी दोन्ही बाजूचे एक्स वाय एक्स वाय गेल्यानंतर दोनशे एकतीस एक्स अधिक एकशे अठ्ठेचाळीस वाय बरोबर पाचशे सत्तावीस हे तिसरं समीकरण मिळतं. त्याचप्रमाणे प्र दुसऱ्या समीकरणावरून तिरकस गुणाकार एकशे अठ्ठेचाळीस एक्स अधिक दोनशे एकतीस वाय छेद एक्स वाय बरोबर सहाशे दहा एक्स सहाशे दहा छेद एक्स वाय. दोन्ही बाजूचं एक्स वाय एक्स वाय गेल्यानंतर एकशे अठ्ठेचाळीस एक्स अधिक दोनशे एकतीस वाय बरोबर सहाशे दहा. या ठिकाणी चौथं, या ठिकाणी तिरकस सहगुणक समान आहेत. तिसऱ्यामध्ये दोनशे एकतीस एक्सचा आहे, चौथ्यामध्ये वायचा दोनशे एकतीस आहे, तिसऱ्यामध्ये वायचा एकशे अठ्ठेचाळीस आहे, चौथ्यामध्ये एक्सचा एकशे अठ्ठेचाळीस आहे. तिरकस सहगुणक सारखे असतील तर एकदा बेरीज करायची, पुढचं समीकरण मिळवायचं म्हणजे पाचवं आणि वजाबाकी करून सहावं मिळवायचं. बेरीज केली आहे, पुन्हा मांडलेली आहे ती बेरीजेमध्ये दोनशे एकतीस एक्स अधिक एकशे अठ्ठेचाळीस एक्स तीनशे एकोणऐंशी एक्स अधिक एकशे अठ्ठेचाळीस वाय अधिक दोनशे एकतीस वाय अधिक तीनशे एकोणऐंशी वाय बरोबर या ठिकाणी पाचशे सत्तावीस अधिक सहाशे दहा बरोबर अकराशे सदतीस. अकराशे सदतीस ही तीनशे एकोणऐंशी तीनपट आहे, म्हणून दोन्ही बाजूला तीनशे एकोणऐंशीनं भागून एक्स अधिक वाय बरोबर तीन हे पाचवं. आता वजा करायचं आहे या ठिकाणी तीनमधून चार हे तिसरं आहे, हे चौथं आहे. वजाबाकी करताना दुसऱ्या समीकरणाच्या प्रत्येक पदात चिन्ह बदलायचं. सहाशे दहाचं वजा दोनशे एकतीसचं वजा, इथं दोनशे एकतीस व्हायचं, एकशे अठ्ठेचाळीस एक्सचं वजा. बदललेलं चिन्ह विचारात घेतल्यानंतर वजा सहाशे दहा अधिक पाचशे सत्तावीस मोठ्यातून लहान संख्या वजा करून आलेला वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं, म्हणून वजा सहाशे दहा अधिक पाचशे दहा बरोबर वजा त्र्याऐंशी, वजा दोनशे एकतीस अधिक एकशे अठ्ठेचाळीस वजा त्र्याऐंशी वाय आणि दोनशे एकतीस एक्स वजा एकशे अठ्ठेचाळीस एक्स त्र्याऐंशी एक्स, त्र्याऐंशी एक्स वजा त्र्याऐंशी वाय बरोबर वजा त्र्याऐंशी. प्रत्येक पदाला त्र्याऐंशीनं भागून एक्स वजा वाय बरोबर वजा एक हे सहावं. त्यानंतर समीकरण या ठिकाणी पाचवं आपल्याला मिळालेलं आहे एक्स अधिक वाय बरोबर तीन आणि सहावं एक्स वजा वाय बरोबर वजा एक. समीकरण पाच आणि सहा मिळवलं तर वायचं निरसन होतं, वायचा लोप होतंय. पुन्हा एक्स अधिक एक्स दोन एक्स बरोबर तीनात गेला दोन, दोन एक्स बरोबर दोन एक्स बरोबर एक.
ही किंमत समीकरण पाचमध्ये ठेवली. पाच आहे एक्स अधिक वाय बरोबर तीन, एक अधिक वाय बरोबर तीन, वाय बरोबर तीन वजा एक, वाय बरोबर दोन. उकल आहे एक्स बरोबर एक आणि वाय बरोबर दोन, उकल एक दोन. ओके, त्यातलं दुसरं समीकरण आहे सात छेद दोन एक्स अधिक एक अधिक तेरा छेद वाय अधिक दोन बरोबर सत्तावीस, हे पहिलं, आणि तेरा छेद दोन एक्स अधिक एक अधिक सात छेद वाय अधिक दोन बरोबर तेहतीस. या ठिकाणी आपल्याला साध्या एकसामिक समीकरणामध्ये त्याचं रूपांतर करायचं आहे. त्यामुळं या ठिकाणी एक छेद दोन एक्स अधिक एक बद्दल यम मानावं लागेल आणि एक छेद वाय अधिक दोन बद्दल एन मानावं लागेल. या ठिकाणी म्हणूनच इथं सात यम अधिक तेरा एन बरोबर सत्तावीस हे पुढचं तिसरं मिळालं. इथं तेरा यम अधिक सात एन बरोबर तेहतीस हे चौथं मिळालं. या ठिकाणी तिरकस सहगुणक सारखे आहेत म्हणून इथंही एकदा बेरीज करायची, पुढचं मिळवायचं, वजाबाकी करायची, त्याच्या पुढचं मिळवायचं. समीकरण तीन आणि चार मिळवले, तिसरं लिहिलं, चौथं लिहिलं, मिळवले. तेरा यम सात यम वीस यम अधिक तेरा एन अधिक सात एन वीस एन बरोबर सत्तावीस आणि तेहतीस साठ. प्रत्येक दोन्ही पदाला वीसने दोन्ही बाजूला वीसने भागून यम अधिक एन बरोबर वीस ते साठ. हे पाचवं समीकरण तीनमधून चार वजा करायचं आहे. तिसरं मांडलं, चौथं मांडलं, चौथ्या समीकरणाच्या प्रत्येक पदात चिन्ह बदलायचं. अधिक तेहतीसचं वजा तेहतीस, अधिक सातचं वजा सात, अधिक तेराचं वजा तेरा, बदललेलं चिन्ह विचारात घेऊन वजा तेहतीस अधिक सत्तावीस वजा सहा, तेरा एन वजा सात एन सहा एन अधिक सहा एन वजा तेरा एम अधिक सात एम वजा सहा एम वजा सहा एम अधिक सहा एन बरोबर वजा सहा, दोन्ही बाजूला सहाने भागून वजा एम अधिक एन बरोबर वजा एक. या ठिकाणी पाचवं एम अधिक एन बरोबर तीन आहे आणि वजा एम अधिक एन बरोबर वजा एक सहावं आहे. या ठिकाणी पाचवं सहावं मिळवलं तर एनचा लोप होतोय, त्यामुळे पाचवं आणि सहावं मिळवलं, एम वजा एम गेले, अधिक एन अधिक एन दोन एन बरोबर तीनातने गेला दोन, एन बरोबर एक, दोन्ही बाजूला दोनने भागून ही किंमत समीकरण पाचमध्ये ठेवायची आहे. पाच आहे एम अधिक एन बरोबर तीन, एनची किंमत एक आहे, एम अधिक एक बरोबर तीन, अधिक एक पलीकडेला तीनातने गेला दोन, एम बरोबर दोन. या ठिकाणी एम आणि एनच्या किमती ठेवल्या तर एक छेद दोन एक्स अधिक एक बरोबर एम होता, एक छेद दोन एक्स अधिक एक बरोबर दोन एमची किंमत ठेवली, तिरकस गुणाकार दोन न दोन एक्स अधिक एकला आणि एक ने एकला एक, बे दोन्ही चार एक्स अधिक बे एक के बे अधिक दोन पलीकडे गेले एक वजा दोन, एक वजा दोन वजा एक, चार एक्स बरोबर वजा एक, एक्स बरोबर वजा एक छेद चार. तसेच एनची किंमत या ठिकाणी एक छेद वाय अधिक दोन आहे, एनची किंमत एक मिळालेली आहे. तिरकस गुणाकार वा एक एक गुणिले एक एक, वाय अधिक दोन एक वाय अधिक दोन, वाय अधिक दोन बरोबर एक, अधिक दोन पलीकडे गेले वजा दोन, एक वजा दोन बरोबर वजा एक, एक्सची किंमत वजा एक छेद चार, वायची किंमत वजा एक, उकल एक्स वाय बरोबर वजा एक छेद चार आणि वजा एक. ओके, तर तर पाचवं गणित आहे एक छेद दोन गुणिले कंसात तीन एक्स अधिक चार वाय अधिक एक छेद पाच गुणिले कंसात दोन एक्स वजा तीन वाय बरोबर एक छेद चार. पहिलं त्यातलं आणि पाच छेद तीन एक्स अधिक चार वाय वजा दोन छेद दोन एक्स वजा तीन वाय बरोबर वजा तीन छेद दोन हे दुसरं. या ठिकाणी नेहमीप्रमाणे एक छेद या ठिकाणी तीन एक्स अधिक चार वाय बरोबर यम मानायचं आणि एक छेद दोन एक्स वजा तीन वाय बरोबर एन मानलं तर या ठिकाणी यम छेद दोन अधिक एन छेद पाच बरोबर एक छेद चार होईल. हे तिसरं. ओके, तिसरा नंतर द्यायचं कारण याला पुन्हा आणि सोपं रूप देता येते. यम भागिले दोन अधिक एन भागिले पाच बरोबर एक छेद चार. दोन पाच चार चला सॉरी वीस आहे. अशी लहानात लहान संख्या आहे की ती प्रत्येकाच्या पाड्यात आहे. दोनच्या पाड्यात वीस आहे, पाचच्या पाड्यात वीस आहे, चारच्या पाड्यात वीस आहे. म्हणून प्रत्येक पदाला दोन पाच चारच्या लसावी म्हणजे वीस न गुणलं तर यम भागिले दोन गुणले वीस इथं दहा आलं, बेंदा वीस, दहा यम. इथं एन भागिले पाच गुणले वीस, पाच चौक वीस अधिक चार एन आलं. इथं वीस न गुणले चार पंचे वीस म्हणजे दहा यम अधिक चार एन बरोबर पाच हे तिसरं. तसेच या ठिकाणी पाच यम वजा दोन एन बरोबर वजा तीन छेद दोन. प्रत्येक पदाला दोन गुणल्यानंतर पाच दोन्ही दहा यम वजा चार एन बरोबर वजा तीन हे चौथं. तीन आणि चार मिळवलं तर अधिक चार एनला वजा चार एन जात आहेत म्हणून तीन आणि चार मिळवलेलं आहे. या ठिकाणी दहा यम अधिक दहा यम बरोबर वीस यम बरोबर पाचात तीन गेले दोन, वीस यम बरोबर दोन, वीस पलीकडे दोन भागिले दहा, बेके बेन दहा वीस, यम बरोबर एक छेद दहा. ही किंमत समीकरण या ठिकाणी तीनमध्ये ठेवायची. तीन दहा यम अधिक चार एन बरोबर पाच. यमची किंमत एक छेद दहा, दहाला दहा गेले अधिक चार एन बरोबर पाच, एक पलीकडे गेले पाचात नाही गेला चार, हे चार एन बरोबर चार, दोन्ही बाजूला चारनं भागलं एन बरोबर एक. यम आणि एनच्या किमती ठेवायच्या आहे. यमची किंमत एक छेद तीन एक्स अधिक चार वाय बरोबर यम होती, यमची किंमत एक छेद दहा ठेवली. तिरकस गुणाकार तीन एक्स अधिक चार वाय बरोबर दहा एक दहा, पाचवं मिळाले. तसेच एक छेद दोन एक्स वजा तीन वाय बरोबर एन मानलो तर एनची किंमत एक काढल्या, तिरकस गुणाकारात एक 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 आणि तीन दोन एक्स वजा तीन वाय एक के दोन एक्स वजा तीन वाय बरोबर एक. ओके, हे सहावं. आता या ठिकाणी वायचं निरसन करण्यासाठी एकमेकाच्या सहगुणकाने एकमेकाला गुणायचं. सहाव्याला चार न गुणायचं आणि पाचव्याला तीन न गुणायचं. पाचव्याला तीन न गुणल्यानंतर तीन तिरक नऊ एक्स अधिक तीन चौक बारा वाय बरोबर दहा तिरक तीस. ओके, आणि सहाव्याला आपल्याला चार न गुणायचे आहे, चार दोन्ही आठ एक्स वजा चार त्रिकोण बारा वाय बरोबर चार एक चार. ओके, अधिक बारावाला वजा बारा वाय गेले, नऊ आठ सतरा, नऊ एक्स अधिक आठ एक्स सतरा एक्स बरोबर तीस आणि चार चौतीस, सतरा एक्स बरोबर चौतीस, एक्स बरोबर दोन, दोन्ही बाजूला सतराने बघून ही किंमत समीकरण पाचमध्ये ठेवू. तीन एक्स अधिक चार वाय बरोबर दहा, पाचवा आहे. एक्सची किंमत दोन मिळाल्या, तीन गुणिले दोन अधिक चार वाय बरोबर दहा, तीन गुणिले सहा अधिक चार वाय बरोबर दहा, सहा पलीकडे गेले, चार वाय बरोबर दहा वजा सहा, चार वाय बरोबर चार. या ठिकाणी वाय बरोबर एक, दोन्ही बाजूला चारने भागून उकल एक्स वाय बरोबर दोन एक.
We have seen this in the previous video. Problem set number one, question number six, uh, sub question two. Here example is seven upon two x plus one plus thirteen upon y plus two is equal to twenty-seven. This is first. Uh, second, thirteen upon two x plus one plus seven upon y plus two is equal to thirty-three. Here suppose one upon two x plus one is equal to m and one upon y plus two is equal to n. We get here third example seven m plus uh, third equation we get seven m plus three n is equal to twenty-seven. Fourth uh, we get thirteen m plus seventeen n, seven n is equal to thirty-three. Okay, here cross coefficients are equal, seven seven thirteen thirty. Therefore equation third and fourth, adding adding equation third and fourth, twenty-seven plus thirty-three sixty, thirteen n plus seven n is equal to twenty n plus seven m plus thirteen n twenty m. twenty m plus twenty n is equal to sixty. Dividing both sides by twenty, we get m plus n is equal to three. Subtracting equation four from three, seven m plus thirteen n is equal to twenty-seven, thirteen m plus seven n is equal to thirty-three. Changing the signs of equation fourth, we get plus thirty-three to minus, plus seven to minus, plus thirteen to minus, twenty-seven minus thirty-three minus six, thirteen n minus seven n plus six n minus thirteen m plus seven m minus six m. Dividing both sides by six, we get minus m plus n is equal to minus one. This is sixth example equation. M plus n is equal to three fifth, minus m plus n is equal to minus one. Adding fifth and sixth, minus m plus n zero, plus n plus n two n is equal to three minus one two, two n is equal to two. Dividing both sides two, we get n is equal to one. Putting this value in equation fifth, fifth is m plus n is equal to three, n is one, m plus one is equal to three, m is equal to three minus one, m is equal to two. Putting the value of m and n, m is one upon two x plus one is equal to m, m is two, one upon two x plus one is equal to two. Taking cross multiplication, two x plus two, two x plus one into two is equal to one into one, one, two into two x, four x plus two into one, two, two x plus two is equal to one, four x is equal to one minus two, four x is equal to minus one. Dividing both sides by four, we get x is equal to minus one upon four. Similarly, one upon y plus two is equal to n, n is one, taking cross multiplication one into one, y plus two into one, y plus two is equal to one, y is equal to one minus two, y is equal to minus one. Here solution is x is equal to minus one upon four and y is equal to minus one. Solution is xy is equal to into bracket minus one upon four comma minus one. Third example is one upon eighteen upon x plus two hundred thirty-one upon y is equal to five hundred twenty-seven upon xy is equal to one. Second, two hundred thirty-one upon x plus one hundred forty-eight upon y is equal to six hundred ten upon xy. Here from one, taking cross multiplication, at first take x, two hundred thirty-one x plus one hundred forty y upon xy is equal to five hundred twenty-seven upon xy. Xy, xy cancel from both sides, we get twenty-one x, two hundred thirty-one x plus one hundred forty-eight y is equal to five hundred twenty-seven. Similarly, here taking cross multiplication for e, at first x, one hundred forty-eight x plus two hundred thirty-one y is equal to six hundred ten upon xy. Here denominator is also xy. Xy, xy cancel from both sides, we get one hundred forty-eight x plus two hundred thirty-one y is equal to six hundred ten. Adding equation three and four, y here cross multiplications are, cross coefficients are equal, therefore adding five hundred twenty-seven plus six hundred one, one thousand one hundred thirty-seven. Here plus one hundred forty-eight y plus two hundred thirty-one y is equal to three hundred seventy-one, seventy-nine y. Here two hundred thirty-one x plus one hundred forty-eight x is equal to three hundred seventy-nine x. three hundred seven, three hundred seventy-nine x plus three hundred seventy-nine y is equal to eleven, one thousand one hundred thirty-seven. Dividing both sides by three hundred seventy-nine is equal to x plus y is equal to three. This is fifth. Subtracting four from three, we get two hundred thirty-one x plus one hundred forty-eight y is equal to five hundred twenty-seven minus one hundred forty-eight x plus two hundred thirty-one y is equal to six hundred ten. Changing the signs, plus six hundred ten to minus, plus two hundred thirty-one to minus, plus one hundred forty-eight to minus, minus six hundred ten plus five hundred twenty-seven minus eighty-three minus two hundred thirty-one y plus one hundred forty-eight y minus eighty-three y, two hundred thirty-one x minus one hundred forty-eight x, eighty-three x, dividing both sides eighty-three. Mm, we get x minus one is equal to x minus y is equal to minus one.
Adding equation five and six, five is x plus y is equal to three, six is x minus y is equal to minus one, my plus y minus y zero, x plus x two x, three minus y, three minus one two. Dividing both sides by two, we get x is equal to one. Putting this value in equation five, five is x plus y is equal to three, one plus y is equal to three. Here x is one, one plus y is equal to three, y is equal to three minus one, y is equal to two. Here solution is x is equal to one and y is equal to two. Okay, solution is in bracket xy is equal to one, two. Fifth example, one upon two into bracket three x plus four y plus one upon five into two x minus three y is equal to one upon four. This is first. Second, five upon three x plus four y minus two upon two x minus three y is equal to minus three upon two. Here suppose one upon three x plus four y is equal to m and one upon two x minus three y is equal to n. We get here m upon two plus n upon five is equal to one upon four. Here L C M of two, five and four is twenty. Multiplying each term by twenty, because L C M is twenty, m upon two into twenty, ten m, m upon five into twenty, four n is equal to one upon four into twenty, five. This is third equation, ten m plus four n is equal to five, and here five m minus two n is equal to minus three upon two. Multiplying two by each term, here two, okay, five m into two, ten m minus two n into two minus four n is equal to minus three. Here adding equation three and fourth, three is here, four is here, five minus three, two. Here four n minus four n zero, ten m, ten m, twenty m is equal to two. Dividing both by twenty, we get m is equal to one upon ten. Putting value of m is equal to one upon ten in five, ten into one upon ten plus four n is equal to five. ten ten cancel, one four n, ten into one upon ten plus four n is equal to five. Putting value of n is equal to one upon ten, ten ten cancel, one plus four n is equal to five, four n is equal four n is equal to five minus one four, four n is equal to four n is equal to four. Dividing both sides by four, we get n is equal to one. Putting value m and n, m is one upon ten, one upon three x plus four y plus m. one upon three x plus four y is equal to one upon ten. Taking cross multiplication, three x plus four y is equal to ten into one, ten. This is fifth. Similarly, one upon one upon two x minus three y is equal to n. Taking cross multiplication, n is one. Taking cross multiplication, one into one, two x minus three y into one, two x minus three y is equal to one. Okay. Fifth is taking cross multiplication, three x plus four y is equal to ten. This is fifth.
This is six, two x plus three y is equal to two x plus three y is equal to one. Okay. For deleting y, multiply equation five by three and six by four. We get nine x plus twelve y is equal to thirty. Okay. Multiply equation five by three. three into three, nine x. three into four y, twelve y. three into ten, thirty. Okay. And uh, six equation, multiply equation six uh, by four. four into two x, eight x minus uh, three y into four minus twelve y, one into four, four. Okay, adding twelve y, twelve y cancel, nine x plus eight x, seventeen x is equal to thirty plus four, thirty-four. Dividing both sides by seventeen x is equal to two. Putting this value in equation five is, in five, five is three x plus four y is equal to ten, x is two, three into two is equal to four y is equal to ten, three into two, six, six plus four y is equal to ten, four y is equal to ten minus six, four y is equal to four. Dividing both sides by four, we get y is equal to one. Solution is xy is equal to two one. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपल्या मित्रांच्यासाठी तुम्ही स्वतः लाईक करा आणि मित्रांना पाठवा जरूर. त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. Bhosalesirjakhale ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जरूर या ठिकाणी व्हिडिओ आपणास आवडत असल्यास कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी प्रोत्साहन द्या. धन्यवाद.